जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनोभावे ओवाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. चतुशृंगी डोंगर वरुनी सत्यानंदा तो, वरुनी सत्यानंदा तो. त्रिगुण तिन्ही ताळ महा तिन्ही ताळ आईच्या चरणी खेळतो. चंडमुंड मर्दून महिषासुरवदया जातो, महिषासुरवदया जातो. घालून पायास्थळी घालून चरणास्थळी केला आपुला रहिवाशी आनंदी जय देवी जय देवी. शिणगार पिवळा उभी रावळा द्वारी, उभी देवळा द्वारी. जय जयकार होतो आनंदकार होतो अवघ्या माहूरपुरी. पंचतत्वाहून देवी गाऊ आरती, तुझी गाऊ आरती. दोन्ही हात जोडून, दोन्ही हात जोडून आईच्या लागू चरणी आनंदी जय देवी जय देवी. शेवाळा तळा तिथं आंबेचं ठाण, मूळ मायेचं ठाण. तिथं नांदले ऋषी, तिथं नांदले ऋषी मल्हार मार्तंड राव. अवधूत राव चरणी माग तो ठाव, चरणी माग तो ठाव. देखील मूळ पीठ पाहिल मूळ पीठ आईचा हरला शिनवाग आनंदी जय देवी जय देवी. घाटशिळावर अंबिका उभी राहीशी, भवानी उभी राहीशी. शिळेवर राहुना शिळेवर राहुना वाट भक्तांची पाशी. लेकर बाळ आईच्या सामोरा येते, तुकाई सामोरा येते. उचलून कडेवर उचलून कडेवर घेऊन रावळा जाशी आनंदी जय देवी जय देवी. पायानी कोल्हाळ वाक्या वाजे खुळखुळ, वाक्या वाजे खुळखुळ. टिपऱ्यांचा झल्लाळ टिपऱ्यांचा झल्लाळ मोह माया यल्लाळ. अगाध तुझी करणी अंबे देखीला डोळा, भवानी देखीला डोळा. ल्याली सर्व लेना ल्याली सर्व लेना आईचा हार शोभे गळा आनंदी जय देवी जय देवी. कळा कळा चंद्राच्या शोभती कळा, सूर्याच्या शोभती कळा. आनंदराव दिवट्या परसराम दिवट्या भिजित गातो आरती आनंदी जय देवी जय देवी.
असेच भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच जय balumama या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.